नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 30 एप्रिल 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे कांदा बाजारभावामध्ये बदल हा पाहावयास मिळालेला आहे. लासलगाव येथे आज 32 वाहनांमधून 890 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये उन्हाळी कांद्याला आज कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1700 रुपये आणि सरासरी 1311 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज 45 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. गोल्टी कांद्याला 1000 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा 1200 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 1700 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मुक्कल साईज कांद्याला 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांद्याला 2000 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे 2000 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.